दोन दिवस झालं, दोन दिवस कुत्री बघा, दोन दिवस झालं नवऱ्याने सोडून दिलं ना का आली इथं. त्यासला नवऱ्याने मरणाचं मारलं कुत्रीला आहे त्याने तर आय आली आईची तर राहती बघा. हा तिकडं होती, तिला चांगलं शिवाय ते दिल्या ते आता येते का काय माहित मागं का आलीच माग मागं आलीच बघ.
बघा मला काय बोलते.
हा व्हिडिओ काढले व्हिडिओ काढ म्हणलं का आलीच कुत्री माग हो का. लगेचच कॅमेरा धरून येते, लगेचच कॅमेरा धरून येते. इतकं तर कसं बाई माझे कसं ना कॅमेराच घेऊन लगेच येते, लगेच कॅमेरा घेऊन येते.
मग तू तू माझ्याबद्दल बोलतीस वाईट वाईट ना, न- सोडून आली ना तर दोन दिवस झाले जाई ना. तुला काय त्रास आहे?
मग सोडूनच आलाय ना ग बाई. ए बाई सोडूनच दिलेलं आहे ना, सोडून देऊनच आलीस ना.
मी मम्मीची तर राहते ना.
सोडून दिलं नाही तर काय म्हणू, सोडूनच दिलंय ना तिला.
मला लय वेळ थांबता येत नाही मला तुझ्यावानी नाही.
आ
मी मम्मी तिथं राहते, तुझी इथं राहते का?
अगं बाई तू मम्मी तिथं राहते ते करते पण इथंच राहतेस ना.
तुझी इथं राहते?
नवरा घेऊन राहते का?
हा मग असू दे ना.
मी माझ्या आईची तर माझा नवरा लेकर बाळगून राहते, फक्त नवरा सोडून न- राहते.
तुम्हीच केलंस, तुम्हीच केलं असेल तमाशा. तुला काय करायचंय?
हा मी केलं तमाशा.
तुला इथं पण मम्मी तिथं राहते दाखवा ना. आणि मी कॅमेरा चालू ठेवणार ते इथं पण मला कशी त्रास देते मम्मी तिथं बघा.
लाज वाटत नाही म्हणती नवऱ्याला दारू मी पाजली, नवऱ्याला मी पैसे दिले दारू प्यायला, लाज वाटत नाही कुत्रीला.
मम्मी तिथं पण मला त्रास देते, माझं दुखतंय. दोन दिवस झाले ते मी व्हिडिओ नाही टाकली. मी काल आहे ना व्हिडिओ पोस्ट केली नाही. दोन दिवस झाले मी व्हिडिओ पोस्ट करा नाही मी, का तर माझं दुखतंय वगैरे किती काय. मम्मीला पण माहिती, आज दवाखान्यात जायचंय. आणि बघा हिचं तिथं मला चार ठाण मला माहिती आहे, मी किचनमध्येच होते, मला माहिती आहे तिने मुद्दाम मलाच बघून तिने अं, हे केलं, व्हिडिओ येते काढायला लागली आणि बोलायला लागली का तर मी ऐकन म्हणून. मग मी काही येणारच ना कॅमेरा घेऊन, मी येणारच ना कॅमेरा घेऊन.
झालं आता.
हा तिचं आहे ना असं आहे, मला इथं तिला हा
आता मला काय म्हणती, मला काय म्हणती नवऱ्याला मी दारू तुझ्या पाजली.
व्हिडिओ बंद कर. है ना, तीन दादा तिथे गेले चालताना तिथं आणि मग है ना माव गेली.
दादा आणि दिदीला बोलो, भाऊला बोलो, लवकर बोल दिदीला दादा. लेकरं पण हे ऐकत नाहीत. हा हे नाल्याच्या मागं साडेसाती. अगं बाई तू नवरा सोडणार, नवरा घेऊन राहणं तर काय कर. पण माझ्या कशाला नाव घेते का, माझ्यावर नाव घेते कुत्रे, लाज वाटत नाही. मा- मला म्हणते की मा- माझ्यामुळे नवरा मी पाच दारू मी शिकवलं, लाज वाटत नाही.
मग बरोबर आहे ना, तुम्हीच केलं असणार.
हा
मला तर शंभर टक्के शक्य की तुम्हीच केलंस, तुम्हीच केलंस.
बघ बघ जाऊ दे बाई, तुझ्या नादी कोण लागणार आहे ग कुत्रे.
तुम्ही आधी पण बहीण भावा नाही, आधी पण आहे ना मला मारायचं, मला मारायचं.
तू देव बघून, देवाला माहिती, देव बघून घेईन मी पाजली का त्या स्वतःच्याच नवरा दा दारू प्यायलाय पैशाने का नाही स्वतः.
होय
अगं बाई तुझ्या एवढा विश्वास आहे ना स्वतःच्या, माझ्या सोड, स्वतःच्या नवऱ्याला विचार ना,
मला आहे ना इथे येड केलंय ना, तिकडे गेल्यावर नवरा येडं करतोय आणि तिथं आमचं चांगलं असलं केलं देखवत नाही आणि चाड्या सांगती एकाला दोन सांगती.
स्वतःच्या नवऱ्यालाच पहिले विचारावा.
मागच्या वेळेस पण इतके चाड्या सांगितलं, शेवटी आमच्या मारामारी झाली, तो आठ दिवस घर सोडून घेते, तर तुम्हाला तर माहिती आहे. पण हे नाही तर मग मी तिथे मी दो दोन दिवस झाले मग मी तिथं राहते.
याचं काय मला ऐकू पण वाटेना, मला जे संग पण बोलू वाटेना, मला ऐकू पण वाटेना.
मी मी कालपासून माझं दुखतंय.
तुला काय बडबड करायची ते बडबड कर, मला ऐकू वाटेना बोलू वाटेना.
मग तू मला दुखतंय, मी काल मी इंटरेस्ट घेतला नाही व्हिडिओ काढण्यात ना आज नाही. पण इथं ते किती वेळ झाला मधून मला मी किचनमध्ये मी
एक मिनटं बहीण भावना, मी दोन मिनटं व्हिडिओ स्टॉप करते का तर माझे मुलं बाहेर आहेत.
हा
दोन मिनटं मी व्हिडिओ स्टॉप करते. ए जरा बंद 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 कर जरा, कर बरं बंद जरा बंद.
तिथे राहते, कळालं?
या हिला मला बोलू पण म्हणते ना, मला तुझं ते- ते- तु- तुझं मला बोलूच वाटेना का, हिचे मला बोलू वाटेना, हिच्या संग मला इच्छा पण व्हायना काय व्हायना हे ते.
हा आणि मला आणि मला हा.
आणि मा हा काय बोल वाटत सांग इच्छा व्हायना काय ना. कुत्री माझ्यावर आळ घालते, लाज नाही हिला की.
बरं, माझ्या माझ्या मागं लागायचं नाही आणि मला म्हणायचं नाही घराच्या बाहेर नाही. आता काय म्हणत होती मी बहीण भावना की अं, जाय नाही ल- नवऱ्याच्या घरी जाय नाही, नवऱ्याच्या घरी कशी जा- जाती? तुला काय करायचं? मी जाऊ नाही तर नाही जाऊ, मी इथंच राहणार आहे. नवऱ्याला सोडली, मी इथंच राहणार आहे.
अगं बाई राहा ना, नवऱ्याला दिलंय सोडून कुत्रीनी.
हा, सोडून दिलंय तुझ्या मनात आता झालं.
पितोय खातो त्याला कोण बायको बोल का उलट नवऱ्याला?
मी म्हणते ना, या मनाला पण झालं हे शंभर टक्के मीच केलेलं आहे.
कुत्री नवऱ्याला उलट बोलती, नवऱ्याला शिवाय देते, उलट बोलती. लाज वाटते का कुत्रीला हिला?
मी आणि तू तू त्या दिवशी काय म्हणलीस?
मनाने लोकां लोक लोकांनी अख्ख्या ह्याच्यामध्ये मा मनाने लग्न केलं पण हिच्यासारखं अधिक जास्त एवढं.
हा, मनाने केले मी मी माझं बघून घेईन. आमच्या आमच्या नवरा बायकोचं आहे ना, आम्ही आमचं बघून घेईन. मनाने करू नाही तर काय करू, तू आम्हाला शिकू नकोस कसं बोलतो कसं नाही.
आता बरोबर आहे ना.
तर तूच त्या दिवशी व्हिडिओ मध्ये म्हणती म्हणते दुसरं लग्न करणार आहे.
आता नवऱ्याला नीट बोलायची पद्धत नाही, नवऱ्याला नीट कसं वागवते माहीत नाही कुत्रीला, आणि शहाणपणा शिकवते.
हीच नवऱ्याला किती काय बोलती आणि मला शिकवायला लागली.
हा, मी माझ्या नवऱ्याला शिवाय देते, बोलते हा.
हा, मी दिलं.
मी नवऱ्याला बोलते, नवऱ्याला काही बोलते ते करते, पण लोकांसमोर नाही. आम्ही माझ्या कोपऱ्यात अंधारात गप घरात बोलते.
हा, त्या दिवशी व्हिडिओ त्या दिवशी व्हिडिओ बघितले ना, दुसरं लग्न करणार आहे म्हणून.
नवऱ्याला मी शिव्या देत नाही तुझ्यासारखं कुत्री.
आणि काय म्हणते, नवरा मी नवरा मग मी त्रास मी म- जीव देते ना, असं देते आणि तसं देते.
मग नवऱ्याला बोलणार नवऱ्या मग.
हा, मग आता मला का शिकवती? स्वतःचीच बघायची चूक पहिलं. स्वतः किती ना चूक अंधार आहे ना स्वतःमध्ये ते बघायचं आणि मग दुसऱ्यांचं आहे ना बहीण भावनं.
अगं मग माझी चूक आहे म्हणून तर म्हणते ना माझी चूक आहे, पण तुझ्या नवऱ्याची चूक नसेल त्याला मारण्याची भांडली.
स्वतःच बघायचं अंधार किती आणि मग बघायचं.
माझी चूक आहे, मी म्हणते माझी चूक आहे, पण स्वतःच्या नवऱ्याची चूक नसेल स्वतःच्या नवऱ्याला भांडली कुत्री.
हा, माहिती. मी आहे ना कॅमेरा समोर जेवढं दाखवले आहे ना तेवढं माझ्या संग मागं वाईट घडलेलं आहे, कळालं ना?
हा, ही बोलती एक आणि दाखवते एक, हिच्यातले नखरे आहेत.
आणि ते तू केलेलं आहे. मी कॅमेरा हा माहिती ना बरं आहे माझ्यात नखरे.
बोलती एक आणि दाखवते इतकी चाप्टर पोरगी ही.
हा, माझ्यात नखरे आहे.
बोलती आपल्याला एक आणि दाखवते एक, ही अशी ह्याची आहे.
बरं बरं, मी तर मग मी तिथं राहणार आहे. तुला काय करायचंय? परत म्हणायचं नाही निघ म्हणून एवढी.
अगं बाई, नाव मम्मी तिथं राहा, नाही तर कुठं पण जाऊन राहा, नाही तर कुणा पण राहा, नाही दुसरं न नवरा कर, नवरा कर दुसऱ्या नवरा संग राहा.
हा हा, तशी मला सवय नाही तुझ्यावानी.
मला काय घेणं देणं आहे तुझं?
दहा दहा नवरे करायची ना तुझ्यावानी सवय नाही. तुझ्यावानी नवरे आणि गिवरे ते करायची सवय नाहीये. मी आम्ही आमचं बघून घेऊ म्हणले ना, परत जा निघ आणि जा निघ.
ते तू किती का नवरे कर, नाही तर कुणा संग राहा, काय घेणं देणं कळ करायचंय, बरोबर आहे का नाही?
मला माहिती आहे ही पहिले कळ केली आणि आता मला आहे ना तेच टोमणे द्यायला लागली, मला त्रास द्यायला लागली. मी माझं कुठं निघून जाते बस. तुझ्या मनासारखं म्हणले.
हा जा जा.
हा, जा.
आणि नंतर मग तुझ्या मोज मी गेले आणि तुझ्या मोज जीव देणार आहे. नंतर हेच शौच हेच नंतर माझ्यावर घेणार, ही पलट खाणार ही कुत्री अशी.
तर मग तेच होणार आहे, तेच होणार आहे. माझं दुखतंय, माझं दुखतंय तरी पण मी आले व्हिडिओ काढते तर दाखवते. तर मी आहे ना, मी जाते निघून. आता मम्मी तर सध्या नाही आहे, मम्मी घरात कोण नाही, कुठे बहीण आहे तर बघून घेईन ते त्यांचं.
थांब ब माझे मुलं तमाशा करतेत.
मी माझं जाते, हिला काय करायचं आहे ना ते हिला बघू द्या. मी माझं निघून जाते. नाही नवऱ्याचं राहत मम्मी तिथं राहत, मम्मी तिथं राहायचं, मला त्रास द्यायला लागली, मी त्रास करते म्हणून मी माझं माझं
नको म्हणलं होतं ना रे. हो का, हे माझे मुलं असे मला त्रास देतात.
तर इथं हे नाही काय,
अर्ध लक्ष मुलात, अर्ध लक्ष बाहेर, अर्ध इथं अर्ध तिथं.
मम्मी नाही नाही तर मम्मीला मी सांगितलं असतं.
माझ्या मागं सतराशे साठ लपडे आणि या कुत्रीचं काही एक ना एकच पडलेलं आहे.
मम्मी गेली बाहेर, मम्मी गेली बाहेर. आता मी जाते. मला काय कमी जास्त झालं ना तर मी तुझ्यावर नाव घेणार बस.
हा बरं बाय, जा, जीव दे मर तिकडं, कुठं जा, काय कर आणि माझ्यावर नाव घे.
हा तू हा हा
जा जा, हा घे, जा कुठं जा, कुठं जीव दे वा का.
चल, मी माझे कपडे घालून घेते आणि जाते.
अशी भीत दाखवती ही, लाज वाटत नाही हिला कुत्रीला. काय बोलावं का, गेली तोड घेऊन तिकडं. जाऊन द्या, माझ्या मुलं बाहेर आहेत, माझ्या मुलांचं मला पडलेलं आहे. या कुत्रीचं कोण ऐकणार, कुठं टेन्शन घेणार.